ट्वेंटी फोर न्यूज हरपल साथ अतिरिक्त आयुक्त संदीप पाळवी यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि पावसाळ्यापूर्वी जे आहे ते ठाण्यात जे धोकादायक वृक्ष आहेत त्यांच्या फांद्या चाटणीच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती त्यांनी काल पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली होती आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात जी आहे ती ठाण्यात आपल्याला झालेली पाहायला मिळते अमारुती रोड येते सध्या आपण कार्यालयाच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेले आणि दरवर्षी ठाणे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी मे व जून महिन्यामध्ये झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते मात्र पावसाळ्यात वादळी वाऱ्यांमुळे व वा अन्य नैसर्गिक कारणांमुळे झाडे उमळून पडतात त्यामुळे नागरिकांच्या जीवास व धोका निर्माण होत असतो याच पार्श्वभूमीवरती आपण होऊ शकतो संभाव्य धोके टाळण्यासाठी यावर्षी नियोजित वेळेच्या दोन महिने आधीपासूनच म्हणजे मार्च महिन्यापासून धोकादायक फांद्या छाटण्याच्या मोहिमेला जी आहे ती सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि वरती आपण बघू शकतो राममर्दी रोड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रहदारी असते आणि झाडं आपण जर बघितलं तर यांच्या फांद्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि या छाटणीच्या कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि तब्बल म्हणजे ठाण्यामध्ये जी झाडं आहेत त्यातील सुमारे सहा हजार तीनशे सदुसष्ट धोकादायक झाडांच्या फांद्या ज्या आहेत ते छाटण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे काल याची माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात दिलेली होती आणि कुठे कुठे किती झाडं छाटली जाणार त्याची माहिती आपण जाणून घेऊयात नौपाड आणि कोपरी प्रभाग समितीच्या अंतर्गत जे आहे ते नऊशे चोपन्न धोकादायक वृक्षांची जी आहे ती छाटणी केली जाणार आहेत फांद्यांची छाटणी केली जाणार आहे तर उथळसळ प्रभाग समितीमधील सातशे अठ्ठ्याण्णव जे धोकादायक वृक्षांच्या फांद्या ज्या आहेत छाटल्या जाणार आहेत तर लोकमान्य नगर सावरकर नगर परिसरातील सातशे सत्याऐंशी वृक्षांच्या ज्या आहे ते धोकादायक वृक्षांची फांद्यांची छाटणी केली जाणार तर वाघळे प्रभाग समिती अंतर्गत सातशे सदुसष्ट वृक्षांची जे आहे ते धोकादायक वृक्षांच्या फांद्यांची चा चा छाटणी केली जाणार आहे तर माजीवाडा मानपाड्यातील एक हजार एक्याण्णव वर्तकनगर येथील एक हजार तीनशे एक तर कळव्या मधील चारशे तेवीस आणि मुंब्रा दिवा येथील दोनशे शहात्तर जे धोकादायक वृक्ष आहेत त्यांच्या फांद्याच्या छाटल्या जाणार आहेत आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर आपण बघू शकतो दरवर्षी ठाणे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी मे जून महिन्यामध्ये झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते परंतु पावसाळ्यात वादळी वाऱ्यांमुळे आणि अन्य नैसर्गिक कारणांमुळे बरीच झाडं उन्मळून पडत असतात हे आपल्याला दरवर्षी पाहायला मिळते राणेलच्या माध्यमातून आम्ही त्या सगळ्या बातम्या आपल्याला पोहोचत असतो आणि त्याच्यामुळे जे आहे ते नागरिकांच्या जीवास मालमत्तेस मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होत असतो आणि याच पार्श्वभूमीवरती आयुक्त सौरभ राभाडे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या माध्यमातून आम्ही बघू शकतो संभाव्य धोके टाळण्यासाठी यावर्षी नियोजित वेळेच्या दोन महिने आधीपासूनच म्हणजे मार्च आज आपण बघू शकतो आजची तारीख अठ्ठावीस मार्च आहे आणि या कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते धोकादायक फांद्याच्या काढण्याच्या मोहिमेची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते महानगरपालिका आयुक्त राव यांच्या निर्देशानुसार शहरातील प्रमुख रस्ते पदपद सार्वजनिक ठिकाणे शाळा रुग्णालय उद्याने चौक बस स्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत आहेत पावसाळ्यात विद्युत तार आणि झाडांच्या फांद्याचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिक दृष्टीने ही चाटणी केली जात आहे त्यासाठी प्रभाग समितीनिहाय सर्वेक्षण करण्यात आले होते आणि या सर्वेक्षणातून तब्बल सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडं जी आहेत ती छाटली जाणार आणि ही गाडी आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेची ही गाडी आपल्याला पाहायला आणि याच गाडीच्या माध्यमातून जे मोठमोठ्याले वृक्षांच्या फांद्या धोकादायक फांद्या वाढलेल्या आहेत त्याच्या छाटणीच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि छाटणी केल्याच्यानंतर ठाणे महानगरपालिकेचीच गाडी हा संपूर्ण जो फांद्यांचा ढिगारा आहे इथून उचलणार आहे परंतु काल पत्रकार परिषद घेतल्यानंतर आता प्रत्यक्ष जे आहे ते ठाण्यात या कामाला सुरुवात झालेली आपल्याला लग पाहायला मिळते आणि लोकांना वाहनधारकांना अडथळा होऊ नये यासाठी पटकन या ज्या फांद्या आहेत त्या बाजूला केल्या जातात आणि वाहतूक कोंडी या ठिकाणी होऊ नये याचीही काळजी जी आहे ती ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे आणि हे काम इथे कशा प्रकारे सुरू आहे हे आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा